नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील महसूल विभागातील भ्रष्टाचाराच्या विरोधात वेळोवेळी तक्रार देऊनसुद्धा आणि भ्रष्टाचाराचे पुरावे देऊनसुद्धा कुठल्याही प्रकारची कार्यवाही शासनाकडून होत नसल्यामुळे अमोल कोमावार यांचे यवतमाळ येथे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषण.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये घाटंजी तालुका आहे आणि घाटंजी तालुक्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करणारे जे अधिकारी आहेत महसूल डिपार्टमेंटचे, त्या संदर्भामध्ये सर्व साक्षी पुराव्यानिशी भ्रष्टाचार झालेला सिद्ध करून दिल्यानंतर त्याचबरोबर ज्यांनी रेती किंवा बाकी अदर गौण खनिज विकत घेतला या संदर्भात विकत घेणाऱ्यावर दंड ठोकला, परंतु विकणारे जे अधिकारी आहे दिलीप राठोड हा फक्त पालकमंत्र्याचा भाऊ असल्यामुळे त्याच्यावर कारवाई केल्या जात नाही आणि त्यामुळे बाकी अदर जे अधिकारी आहेत ते पण सुटल्या जात आहेत. महसूल न भरता दंड ठोकला, परंतु महसूल न भर भरता महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा महसूल बुडवून दर दिवशी लाखो रुपये यांनी कमवलेले आहेत. या संदर्भामध्ये सतत दोन वर्ष पाठपुरावा करून कागदपत्रासहित एस डी ओ पांढरकवडा आणि अप्पर जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या समक्ष सिद्ध करून दिले. त्यानंतरसुद्धा कारवाई केल्या जात नाही. याचं कारण फक्त एकच आहे की पालकमंत्र्याचा भाऊ असल्यामुळे त्याच्यावर कारवाई केल्या जात नाही. आणि दिलीप राठोड हा व्यक्ती सर्वसामान्य जागी सर्वसाधारण स अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगतोय की बा पालकमंत्री असल्यामुळे माझ्यावर कोणती कारवाई केल्या जाऊ शकत नाही, तुमच्याकडनं जे होते ते करून घ्या म्हणून. आणि यासाठी राज्य शासनाचा महसूल यांच्या निजी संपत्तीतून भरण्यात यावा आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, या दोन मागण्यासाठी गेल्या बारा दिवसापासून मी उपोषणाला बसलो आहे. राज्य शासनाचे कोणतेही कर्मचारी माझ्यापर्यंत आलेले नाही, परंतु बाकी सर्व राजकीय लोक रोज येऊन जातात.